मुख्यमंत्री साहेब दिलं म्हणून काय झालं जेव्हा येत होते पाटील मुंबईला त्याच्या अगोदर बोललो होतो की हे होणार नाही आणि सगळ्यांबरोबरच असं तुम्हाला वाटतंय रे कळलं का मी समाज म्हणून बघत नाही आणि तसे संस्कार माझ्यावरती झाले नाही तुम्ही आपण मराठा समाजाबद्दल आरक्षण बद्दल जी आपली भूमिका आहे तुम्ही माझ्यावरती हा दबाव न बोलू देत बोलल्यानंतर बोलू देत ठीक आहे आमची तुमची कुणी अपेक्षा आहे की म्हणून सारखे नेतृत्व सामान्य कुठून आलेलं मालेलं त्यांना भेटणार आहे त्यांची मागणी रास्ता आहे त्याला कुणी ट्रेनिंग करीत नाही मुंबईत घेऊन गेले मोर्चा मध्यंतरी मुंबईत येऊन गेले मोर्चाला मुख्यमंत्र्यांसाठी दिलं झालं म्हणून काय झालं आता नाही झालं पण आम्ही मान्य नाही ना ते केलं आम्ही ना ना नाही त्याच्या अगोदरच सग... मी जेव्हा येत होते ना धारणजी पाटील मुंबईला त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही हे फक्त तोंडाला पानं पुसतील आणि पाठवून देतील मग त्यांना आम्ही मराठा समाजाला मी लोकसभेला दाखवून दिले म्हणूनच आम्ही आता विधानसभेला सगळ्या आमची एवढी इच्छा आहे की तुम्ही मराठा सगळ्यांबरोबरच नाही आम्हाला तसं वाटतंय तुम्ही नाही आमच्या बरोबर असं तुम्हाला वाटतंय रे तुम्हाला वाटण्याची विषय नाहीये मला काय वाटते महत्वाचं आहे माझ्यासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे कळलं का मी समाज म्हणून बघत नाही आणि तसे संस्कार माझ्यावरती झाले नाहीत सहभागी झालेलो आमच्या घरामध्ये कधी आ... जातपात पाहिली गेली नाही आम्हाला जातपात कळत नाही आम्ही जातपात मानत नाही बरोबर आहे जो असेल तो माझा माझा महाराष्ट्रामधला प्रत्येक जण माझा आहे बरोबर की नाही मला एक मिनिट मी या सगळ्या ह्याच्यानंतर जरांगी पाटलांशी बोलीन मी काय बोलायचं ते तुम्ही अशी काय मध्यस्थी करत नाही की जर तुम्हाला बरोबर काल तुम्ही एक नाशिंद पाटलाची भूमिका आणि त्यांची भूमिका माझा तो दौरा आहे उद्या चला तुळजापूरलाच आहे तुळजापूरला उद्या संध्याकाळी उद्या संध्याकाळी तुळजापूर मध्ये फोन केला काय होलं साहेब अडचण नाही तुम्ही आजपर्यंत आंदोलन सक्सेस केली आहे त्याच्याबद्दल आम्हाला दुमत नाही पण जे तुम्ही म्हणता की ही दिशा भटकवलं सरकारचं कामच आहे ती प्रति सरकार जी उद्या पण तुम्ही आमच्या मराठा समाजाबरोबर बरोबर राहावं आणि ठामपणानं राहावं आमची एवढीच मुंबई आमची पन्नास टक्के जातून मागणी आहे बघा तुम्हाला ते सांगतो जर हे होण्यासारखं असतं ना तरी तुम्हाला सांगितलं असतं हे होण्यासारखं आहे याच्यासाठी घट याच्यासाठी घटनेमध्ये बदल करावा लागेल याच्यासाठी केंद्रामध्ये हे बघा हे सगळं शरद पवार साहेबांना माहितीये हो माहितीय माहिती आहे ना त्यांनीच केलेलं बरोबर ना हे सगळं त्यांना माहितीये ना मग हे काय नाही केंद्रात बोलत आता पण दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्री बैठक झाली बरोबर सांगताना बाहेर काय सांगितलं आरक्षणाबद्दल चर्चा झाली काय झाली काहीच काहीच चर्चा नाही प्रश्न असा आहे ना या सगळ्या प्रश्न असा आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये हे सगळे तोंड तोंडाला पानं बुसणार आणि घोषणामध्ये तुमचा एक दुसरा असा होता आ, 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 हे इथे कोणतरी राजकीय डोके भडकवते किंवा हे आरक्षणचा कुणाला राजकीयाला फायदा होईल आणि तो झाला पण लोकसभेला हे आमच्या लक्षात आल्यानंतर जिरंगे पाटलांनी अठ्ठावीस ह्याला ऑगस्टला एकोणतीस ऑगस्टला आमची भूमिका स्पष्ट करायचं ठरलंय जर असा आमचा फायदा जर दुसऱ्याला होत असेल तर आपणच उमेदवारी देऊन आपणच का राजकारणात येऊ नये हे पण हा तर सगळ्या लोकांना समजा नुसते मतदान होणार असेल ना बघा जे लोकसभेला झालं ना हाँ, हाँ, हाँ. ते सांगा वाटते विधानसभेला होणार असं त्यांना वाटतं वाटतंय ना त्याच्यासाठी सगळे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत ज्याच्यासाठी तुमची माती भडकवली जातील बघा ते भुजबळ बोलतात तुम्हाला शिव्या देतात बाकी ते ओबीसीला शिव्या देतात याच्यातनं फक्त माती भडकवली जातील हाताला काही लागणार नाहीये हाताला काय लागणार निवडणुकीमध्ये दाखवून द्यायचं मला त्यांच्याशी शांतपणे बोलू देत कळलं का काय याच्यात मार्ग नाही तो काढू आपण आजपर्यंत काय झालं सर साहेब आमचं एवढंच मला मला जर समजा तुम्ही विचार केला बाकीचे सगळे राजकारण करत आले मी तुम्हाला जे असेल ते तोंडावर सांगणार बरोबर तो नाही मला विचार सांगितलं मला तुमचा काही गैरफायदा नाही घ्यायचा आहे मी तुमच्यासाठी मतांसाठी राजकारण नाही करणार मला जातपात कळत नाही मला त्याच्याशी ध्येय घेणार नाही समजलं माझ्यासाठी महाराष्ट्र महत्वाचा आहे मग तुम्हाला आ... असं वाटतंय का मराठा आरक्षणाचा लढा थांबवा तुम्हाला सांगतो महाराष्ट्र हा माझ्यासाठी महत्त्वाचा आहे मला या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त एकदा त्यांच्याशी बोलू दे माझं बोलणं झाल्यानंतर मी तुमच्याशी बोलू शेवटचा एक प्रश्न आहे तुम्ही आपण मराठा समाजाबद्दल आरक्षण बदल जे आपली भूमिका आहे तुम्ही माझ्यावरती हा दबाव नका टाक नाही नाही त्यांच्याशी बोलू देत बोलल्यानंतर ठीक गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा